घडामोडी. सहकार आंदोलन आणि विज्ञान यांची सांगड घातल्यास आजही कृषी क्षेत्र लाभदायक ठरेल असा विश्वास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. शहा आज MAHARASHTRA च्या दौऱ्यावर असून नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यात अजंग गावात आयोजित सहकार परिषदेला त्यांनी संबोधित केलं. MUMBAI त त्यांच्या हस्ते राष्ट्रीय नागरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळाच्या कॉर्पोरेट कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. भंडारा जिल्ह्यात आयुध निर्मिती कारखान्यात स्फोट होऊन त्यात चार जणांचा मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. स्फोटातल्या जखमींना भंडारा इथं रुग्णालयात दाखल केलं आहे. सध्या घटनास्थळी बचावकार्य सुरू आहे. वक्फ सुधारणा विधेयकासाठी स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीच्या आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत गदारोळ झाल्याच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांच्या दहा खासदारांना समितीतून निलंबित करण्यात आलं आहे. तृणमूल CONGRESS, डीएमके, CONGRESS आणि समाजवादी पक्षाच्या खासदारांचा यात समावेश आहे. मेलबर्न इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत आज सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं दुखापतीमुळे अचानक माघार घेतली. स्पेनच्या कार्लोस अल्काराजसोबत झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात जोकोविचच्या गुडघ्याला दुखापत झाली होती. जोकोविचनं माघार घेतल्यामुळे अलेक्झांडर झ्वेरेव अंतिम फेरीत दाखल झाला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज तीनशे तीस अंकांची घसरण झाली आणि तो शहात्तर हजार एकशे नव्वद अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत एकशे तेरा अंकांची घसरण झाली आणि तो तेवीस हजार ब्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता.